आजरा वनपरिक्षेत्र कार्यालय व रोपवाटिकेनजीकच्या कुंपणाने बिथरू लागले आहेत वन्यप्राणी. वाहन चालकांची उडते आहे त्रेधातिरपीट. अनर्थ घडण्याआधीच मोकळा व्हावा नदीकडे जाणारा वन्य प्राण्यांचा मार्ग.
आजरा तालुक्यातील सुलगाव येथील वनविभागाच्या रोपवाटिका परिसरात अलीकडेच उभारण्यात आलेल्या लोखंडी संरक्षक कुंपणामुळे वन्य प्राण्यांची हालापेष्टा सुरू झाली आहे. जंगल आणि नदी यामधील जुना नैसर्गिक मार्ग आता अडवला गेल्यानं रानगवे, डुक्कर, भेकर, हत्ती यासारख्या प्राण्यांची नेहमीच पाळण्याची वाट भलतीच गुंतागुंतीची झाली आहे. गडहिंग्लज आजरा हा महामार्ग झाल्यानंतर या मार्गावर वाहनांची ये-जा प्रचंड वाढली आहे. अशातच रोपवाटिकेच्या दोन्ही बाजूंनी लावलेल्या लोखंडी कुंपणामुळे वन्य प्राण्यांना नदीकडे जाणारा रस्ता अडवला गेलाय. प्राणी रस्त्यावरच थबकतात, भांबावतात. याचमुळे दोन्ही बाजूंनी वाहनांच्या रांगा लागतात आणि वाहतूक कोलमडते. या परिस्थितीचा थेट धोका म्हणजे जर कुठला वाहनचालक अनोळखी असेल आणि परिस्थिती न समजून घाईगडबडीत गाडी पुढं नेली तर मोठा अपघात किंवा वन्यजीवहानी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. वन विभागाचं हे कुंपण रोपवाटिकेच्या सौंदर्यासाठी असलं तरी प्राण्यांसाठी ते एक प्रकारे पिंजरा ठरतंय. सौंदर्य टिकवताना प्राण्यांच्या नैसर्गिक वहिवाटीचा विचार होणं आवश्यक आहे, ही या परिसरातील लोकांची आणि वाहन चालकांची मागणी आहे. या प्रकरणी आजरा परिक्षेत्र अधिकारी श्री मनोज कोळी यांच्याशी संपर्क साधला असता संबंधित कुंपणात काही ठिकाणी वन्य प्राण्यांना सुरक्षितपणे वाट करून देता यावी यासाठी मोकळी कवाडे ठेवण्याचा विचार सुरू आहे, अशी माहिती त्यांनी दिली. मात्र ही कार्यवाही तातडीनं होणं गरजेचं आहे, अन्यथा एखादी अप्रिय घटना घडण्याची शक्यता कायम नाकारता येत नाही. आर न्यूजसाठी प्राध्यापक रमेश चव्हाण, आजरा.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.